नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. आगामी काळात होऊ घातलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची गाव पातळीवर तयारी सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राज्यभर बूथ कमिटीची स्थापना करण्यात आली आहे. तसेच प्रत्येक मतदाराशी संपर्क साधता यावा यासाठी पक्षाचं ॲप देखील तयार करण्यात आलंय, अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. मुळशी तालुक्यातील भुगाव इथं एकशे एक्क्याण्णव बूथ कमिटी अध्यक्षांची बैठक पार पडली. त्यानंतर आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. सध्या सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्यामुळे पक्षाची सर्व कामं फेसबुक, ट्विटर आणि इतर सोशल माध्यमातून जनतेसमोर मांडली जातील, असं यावेळी सुळेंनी सांगितलं. सरकारच्या केंद्रीय गृहनिर्माण आणि नागरी कार्य मंत्रालयाच्या वतीनं घेण्यात आलेल्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणीस आणि स्वच्छ शहर तारांकित मानांकन या स्पर्धेत जुन्नर नगरपालिकेनं मोठं यश मिळवलंय. पश्चिम विभागातील क वर्ग नगरपालिकांमध्ये स्वच्छ सर्वेक्षणात जुन्नर नगरपालिकेला पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक जाहीर झालंय. त्यामुळे राज्य सरकारच्या वतीनं जुन्नर पालिकेचा सन्मान केला जाणार आहे. या स्पर्धेमध्ये देशाच्या पश्चिम विभागातील चार हजार दोनशे सदतीस शहरांनी सहभाग घेतला होता आणि यामध्ये जुन्नर पालिकेनं पहिला क्रमांक पटकावलाय. येत्या सहा मार्चला दिल्लीमध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते जुन्नर नगरपालिकेचा गौरव केला जाणार आहे. काही दिवसांपूर्वी प्रयागराजमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सफाई कर्मचाऱ्यांचे पाय धुतले होते. पंतप्रधानांचा तो फोटो विचित्र आणि अश्लाघ्य पद्धतीनं एडिट करून सोशल मीडियावर व्हायरल केल्याची घटना आता समोर आली आहे. या घटनेनंतर पिंपरीमधील भाजप मंडलाध्यक्ष अजय पाताडे यांनी काँग्रेस कार्यकर्ता हरिचंद जाधव याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याबाबत भाजपच्या अजय पाताडे यांनी पिंपरी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन ही मागणी केली आहे. मात्र या प्रकरणी अद्याप कोणावरही गुन्हा दाखल झाला नसून अधिकचा तपास सुरू आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढळराव आणि वळसे पाटील यांच्यात बंद खोलीत झालेल्या चर्चेनं आता तर्कवितर्कांना चांगलंच उधाण आलंय. मुंबईतील मंत्रालयामध्ये शिरूर लोकसभेचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांची बंद खोलीत दहा मिनिटं चर्चा झाली. या चर्चेवेळी दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते बाहेर होते. त्यामुळे नेमकी या दोन नेत्यांमध्ये कोणती बातचीत झाली याबद्दल आता चर्चा रंगताना पाहायला मिळतेय. या बंद खोलीतील चर्चेचा आता काय परिणाम होतोय हेच पाहणं औत्सुक्याचं ठरेल. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेसाठी पुणे जिल्ह्यातील अडीच लाख शेतकरी पात्र ठरलेत. काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचं उद्घाटन केलं होतं आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेतील पहिला हप्ता जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. पुणे जिल्ह्यातील अठराशे अकरा गावांमधील दोन लाख त्रेचाळीस हजार पाचशे पन्नास शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरलेत. लवकरच या योजनेचा पहिला दोन हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल.
पहिल्या टप्प्यातील स्वारगेट ते पिंपरीपर्यंत धावणारी मेट्रो आता निगडीपर्यंत धावणार आहे. वाढीव साडेचार किलोमीटरच्या प्रस्तावाला काल राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. त्या वाढीव मार्गासाठी एक हजार अठ्ठेचाळीस कोटींचा आराखडा राज्याच्या मान्यतेनंतर केंद्र शासनाकडे पाठवण्यात आला आहे. याआधी स्वारगेट मेट्रो पिंपरीपर्यंत होती, मात्र वाढती लोकसंख्या लक्षात घेता मेट्रो निगडीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पिंपरी महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत या वाहतूक आराखड्याला मंजुरी देण्यात आली होती. आता राज्य शासनानं ही मंजुरी दिल्यामुळे आता ही मेट्रो निगडीपर्यंत धावणार आहे. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.